नमस्कार, ताईस किचन या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने उपवासाचे पापडाची रेसिपी दाखवत आहे. कुठलाही साबुदाणा न भिजवता अगदी सोप्या पद्धतीने हे papad बनवले जातात आणि बनवायलाही अतिशय सोपे आणि खूप खुसखुशीत होतात हे papad नरम. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं कुकर घेतला आहे. कुकरमध्ये एक किलो बटाटे टाकून घेते आहे. बटाटे बुडेन एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकर आपल्याला गॅसवरती ठेवून घ्यायचा आहे. याला याच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दुसऱ्या गॅसवरती मी कढई ठेवली आहे. त्यामध्ये पाव किलो साबुदाणा टाकलेला आहे. एक किलो बटाट्यासाठी पाव किलो साबुदाणा हे प्रमाण अगदी बरोबर आहे. साबुदाणा आपल्याला कमी गॅसवरती छान भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजला आहे की नाही हे समजण्यासाठी साबुदाण्याचा एक दाणा दाताखाली चावून बघायचा. तो जर चावला गेला तर आपला साबुदाणा छान भाजलेला आहे. नंतर थंड झाल्यावर त्याला मी मिक्सरमधून बारीक असं फिरून घेतलेलं आहे. हे फिरवलेलं बारीक पीठ मी एक परात घेतली आहे. त्यामध्ये आपलं पुरण गाळण्याची चाळणी ठेवलेली आहे आणि हे पीठ मी त्यामध्ये चाळून घेते आहे. पीठ थोडंसं जाडसर असलं तरीही चालेल. हे पूर्ण पीठ मी चाळून घेते. याच्यावरची थोडंसं जाडसर जे कणे असती ती मी काढून घेणार आहे. नंतर आपले बटाटे उकडले उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. इथं मी एक किसणीने आपले पूर्ण बटाटे इथं किसून घेत आहे. बटाटे आपल्याला किसूनच घ्यायचे आहे, कारण की आपल्या बटाट्यांमध्ये थोडंही मोठा तुकडा आपल्याला पिठामध्ये नको आहे. आता इथं पूर्ण बटाटे किसून झाले आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. सेंधा मीठ आहे उपवासाचं. हिरव्या मिरचीची पेस्ट ही टाकून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे पूर्ण मिश्रण मळून घ्यायचं आहे. पीठ हे पूर्ण गुथून गुथून एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला छान असं. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपल्या बटाट्याच्या सारणामध्येच आपलं पीठ पूर्ण इथं मळून होतंय. तर बघू शकता तुम्ही आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. हे मळलेलं पीठ आपल्याला आता वाफ देण्यासाठी एका पातेल्यामध्ये मी टाकून घेत आहे. पातेल्यामध्ये मी टाकल्याच्या नंतर गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये आपलं पिठाचं पातेलं ठेवलं आहे, त्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि वरतून परत एक झाकण ठेवलं आहे. वाफ जाऊ नये म्हणून मी वरून त्यावरती जड वजं ठेवलं आहे. दहा ते पंधरा मिनिटं छान आपली वाफ देऊन घेतलेली आहे पिठाला. तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान फुललेलं आहे. आपल्याला हवं जेवढे papad आपल्याला अगोदर बनवायचे आहे तेवढं मी पीठ याच्यामध्ये काढून घेत आहे परातीमध्ये. राहिलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ मी छान मळून घेत आहे. पीठ जितकं आपण मळू तितके आपले papad छान नरम मऊ होतात. पीठ मळ मळल्याने पापडाला खूप छान असे फुगतात ते. तर पीठ बघा तुम्ही छान असं मळून मळून आपल्याला हाताने अशा हाताच्या गोठ्याने मळून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्ही एकदम मस्त असं सॉफ्ट आपलं पीठ आहे.
जर हाताला थोडंसं चिकटत असेल तर तुम्ही तेल लावू शकता. आणि इथं मळलेल्या पिठाचे मी आपल्याला जसे पापड करायचे आहे छोटा मोठा हवा त्या आकारामध्ये इथं गोळे बनवून घ्यायचे आहे. तर इथं मी छोटे मोठे मीडियम साईजचे असे गोळे बनवून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथं छोटा मोठा ज्या आहे तो आकाराचा आपण बनवू शकतो. इथं मी पुरीचा साशा घेतला आहे, त्यावरती आपल्या साबुदाण्याची जी कॅरी बॅग आहे ती घेतलेली आहे कट करून आणि त्याच्यावरती एक गोळा ठेवून घ्यायचा आहे. त्यावरती परत कॅरी बॅग ठेवायची आहे आणि दाब देऊन आपला पापड तयार करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर साशा नसेल तर तुम्ही या कॅरी बॅगवरती फुलपात्राने किंवा ताटाचा दाब देऊन सुद्धा पापड बनवू शकता. तर हे पापड उन्हामध्ये वाळवायचीही गरज नाही आहे. अगदी फॅनखाली सहज चार ते पाच तासामध्ये हे पापड वाळून तयार होतात. तर मी इथं एका स्वच्छ कपड्यावरती आपले पापड टाकून घेत आहे बनवून. तर बघा अगदी एक जण सुद्धा हे पापड बनवू शकतं, दुसरी सोबतीची गरज नाही आहे. तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने हे पापड आपले तयार होतात. तुम्ही बघा, तर इथं मी अग अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पूर्ण पापड इथं बनवून तयार केलेले आहे. पाच ते सहा तासामध्ये आपले पापड छान वाळलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपले पापड इथं वाळलेले आहे. तर हे पापड मी आता तुम्हाला तळून दाखवणार आहे किती फुललेले आहे हे पापड. तर मी इथं गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. गरम गरम तेलामध्ये मी इथं आपले पापड तुम्हाला तळून दाखवत आहे. तर थोडेसे पापड मी इथं तळून दाखवत आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता पापड आपला किती फुललेला आहे. वाव, मस्त झालेले आहे. अगदी दिसता क्षणी पांढरे शुभ्र किती मस्त पापड झालेले आहे. तुम्हाला कट करून दाखवते मी. तर हे बघा पापड अगोदर वाळलेल्या पापडापेक्षा आपल्या दोन पटीने पापड फुललेला आहे आणि नरम तर बघा किती झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हाताने कुस्करला तरीही सुद्धा.
चला तर आपले इथं पूर्ण पापड बनवून तयार झालेले आहे. तुम्हाला माझी पापडाची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज ताईस किचन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.